नमस्कार मंडळी, आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची ही कारल्याची स्पेशल रेसिपी माझ्या मम्मीची आहे. ती जेव्हा असं हे भरून कारलं बनवते ना, खरंच अप्रतिम लागतं. यामध्ये घेतलेले प्रत्येक मसाले किंवा इतर साहित्य याचं परफेक्ट असं प्रमाण आहे. आणि खास म्हणजे ती ज्या पद्धतीने कारलं बनवते ना, त्यामुळे त्यामधला कडूपणा हा पुष्कळ कमी होतो आणि कारल्यामध्ये आपण जो मसाला भरतो तो karla fry करताना बाहेर येऊ नये त्यासाठी भन्नाट अशी तिची ट्रिक आहे. तर ती कोणती त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग सुरुवात करूया मस्त असं चमचमीत भरलं कारलं बनवायला. इथे तुम्ही पाहू शकतात की मी सहा एक कारली घेतली आहे. तुम्हाला जितकी कारली बनवायची आहे तुम्ही तितकी कारली घेऊ शकतात. तर कारलं इथे स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत की कारल्याला मध्ये चाकूने कट करून घेणार आहोत. तर प्रत्येक कारल्याला आपण चाकूने मध्ये एक दोन ते तीन कट करून घ्यायचे. अगदीच पूर्ण कारलं कट न करता मधल्या भागी आपण याला कट करून घेणार आहोत. तर एका कारल्याला एक दोन ते तीन असे कट मारून घ्यायचे. तर बऱ्याचदा काय करतात की कारलं घेतलं की त्यामधल्या बिया काढून टाकतात. तर आम्ही तरी बिया न काढताच कारलं बनवतो, कारण त्यासुद्धा छान लागतात. आणि इथे जी कारली घेतली आहेत ही कोवळी असल्यामुळे त्या बिया आपण खाऊ शकतो. जर खूप अशी जून कारलं असेल तर मग तुम्ही त्यामधल्या बिया काढून टाकल्यात तरी हरकत नाही. इथे तुम्ही पाहू शकता की माझ्या मम्मीने एका कारल्याला एक दोन ते तीन इतके कट करून घेतले आहेत. अगदीच पूर्ण कट न करता फक्त मध्यभागी दोन ते तीन कट करून घ्यायचे. आणि ह्या ज्या बिया आहेत या खरंच छान लागतात. जेव्हा आपण karla fry करतो तेव्हा या बिया मस्त अशा कुरकुरीत बनतात आणि त्या खाण्यासाठी खरंच चांगल्या लागतात. इथे मी छोट्या आकाराचे कारले घेतले आहे म्हणून मी अखंडच हे भरून घेणार आहे. जर तुम्ही मोठ्या आकाराचे कारले घेतले तर एकाचे दोन भाग सुद्धा करू शकतात. तर प्रत्येक कारल्याला आता आपण अशाच प्रकारे एक दोन ते तीन कट मारून घेऊ. तर कारल्याचा पुष्कळसा जो कडूपणा कमी होतो तो मिठामुळे होतो. तर आपण कारल्याला जिथे जिथे कट करून घेतले आहे त्या ठिकाणी भरपूर मीठ भरायचं, कारण की आपण हे कारलं एक पाच मिनिटं तरी गरम पाण्यामध्ये उकळवून घेणार आहोत. तर कारलं कडू न होण्यासाठी ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे की तुम्ही जेव्हा कारल्यामध्ये खूप मीठ भरतात आणि त्याला पाच मिनिटं फक्त गरम पाण्यात उकळवून घेतात ना, तेव्हा त्यामधला जो कडूपणा असतो तो बऱ्यापैकी कमी होतो. तर इथे सर्व कारल्यांमध्ये आपण मीठ भरून घेतलं आहे. आता आपण ह्याला पाच मिनिटं गरम पाण्यामध्ये उकळवून घेऊ. तर इथे कढईमध्ये जे पाणी ठेवलं होतं ते सुद्धा मस्त असं गरम झालं आहे. आता यामध्ये एक एक करून आपण कारलं सोडून घेऊ आणि हाय फ्लेमवरच याला पाच मिनिटं उकळवून घेऊ. तर जास्त सुद्धा तुम्ही ह्याला गरम पाण्यामध्ये उकळवू नका, फक्त एक पाच मिनिटं भरपूर होतात. कारलं जरी तुम्हाला खूप टणक वाटलं तरी ते गरम पाण्यामध्ये थोडं नरम पडलं जातं आणि आपण ह्यामध्ये मसाला भरून त्याला पुन्हा फ्राय करणार आहोत, त्यामुळे भरपूर असं अगोदरच उकळवून घेऊ नका. तर इथे एक पाच मिनिटं झाले आहेत आणि मस्त असे कारलं आपण छान उकळवून घेतलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि यामधलं एक एक कारलं आपण बाहेर काढून घेऊ. इथे हे जे कारलं आहे हे पूर्णपणे गार होईपर्यंत आपण एक छोटंसं वाटण करून घेऊ. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं घेतलं आहे.
वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण घेतला आहे. लसूण थोडा जास्तच घ्या, त्यामुळे छान चव येते. आणि दोन चमचे इथे मी जिरं घेतलं आहे. तर इथे आपल्याला लसूण, जिरं आणि खोबरं याची एक जाड अशी भरड करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की लसूण, जिरं आणि खोबरं याची छान अशी भरड करून घेतली आहे. ती सर्व आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये आपण घेणार आहोत दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा हळद, दीड ते दोन चमचे घरगुती साठवणीतील लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. आता कारलं अजून छान चटपटीत लागण्यासाठी यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेत आहे. आता इथे सर्व छान एकजीव करून घ्यायचं. हा जो मसाला आहे यामुळे कारलं खरंच खूप छान लागतं, अगदी चविष्ट बनतं. आणि तुम्ही याच मसाल्यापासून वांगंसुद्धा बनवू शकतात किंवा भेंडीसुद्धा फ्राय करू शकतात, कारण या मसाल्याची चव खरंच अप्रतिम लागते. तर इथे आपला हा मसाला तर तयार झाला आहे. आता आपण जे कारलं गार करायला ठेवलं होतं ते पाहून घेऊ. तर इथे आपलं कारलं हे व्यवस्थित गार झालं आहे. आता काय करायचं, हलक्या हाताने दाबून दाबून यामधलं जे जास्तीचं पाणी आहे ते बाहेर काढून घ्यायचं. तर हळूहळू अगदी प्रेस करत कारलं हे दाबून घ्यायचं. यामधलं जितकं जमेल तितकं पाणी बाहेर काढून टाका. तर ह्या पाण्याबरोबर जो काही कडूपणा असतो तो सुद्धा थोडाफार बाहेर निघतो आणि कारलं खरंच छान लागतं. अजिबात तुम्हाला कडू जाणवणार नाही. जेव्हा आपण यामध्ये मसाला भरून कारलं फ्राय करतो त्यानंतर तुम्हाला स्वतःला कळेल की कारलं अजिबात कडू लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकतात की माझ्या मम्मीने अगदी अलगद पिळून पिळून यामधलं संपूर्ण जे पाणी होतं ते बाहेर काढून घेतलं आहे. आणि आपण कारलं जेव्हा उकळवलं होतं गरम पाण्यामध्ये तेव्हा ते फक्त पाच मिनिटंच उकळवून घेतलं होतं, त्यामुळे कारल्याचा शेप जसाच्या तसा आहे, अजिबात तो तुटलासुद्धा नाही. तर आता आपण जो मसाला केला होता तो कारल्यामध्ये भरून घेऊ. तर आपण कारल्याला चाकूने वरच्या बाजूने एक दोन ते तीन कट मारले होते, तर त्या कटमध्येच आता आपण हा जो मसाला आहे हा भरून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकतात की जिथे जिथे आपण कट करून घेतले होते तिथे प्रत्येक ठिकाणी आपण मसाला हा भरून घेत आहोत आणि भरल्यानंतर हलक्या हाताने याला प्रेस करायचं, जेणेकरून तो मसाला कारल्यामध्ये छान असा चिकटून राहतो. तर इथे तुम्ही दुसरं कारलंसुद्धा पाहत असाल की जिथे जिथे आपण कट करून घेतले आहे तिथे तिथे हा जो बनवून घेतलेला मसाला भरायचा आणि हलक्या हाताने याला दाबून घ्यायचं. तर आता अशाच प्रकारे सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा. तुम्हाला टिफिनसाठी जरी असं काही बनवायचं असेल तर तुम्ही एक दिवस आधी असा मसाला तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. यामुळे अगदीच सोपं होतं. मग यापासून तुम्ही भरलं कारलं किंवा भरलेलं वांगं किंवा भरली भेंडी हे पटकन सकाळी बनवू शकतात. तर इथे पाहू शकतात की सर्व कारल्यांमध्ये मस्त मसाला भरून घेतला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे जेव्हा आपण हे कारलं फ्राय करतो तेव्हा तेलामध्ये ते उघडलं जाऊ नये किंवा त्यामधला मसाला बाहेर येऊ नये, त्यासाठी माझी मम्मी एक मस्त ट्रिक वापरते. ती म्हणजे कारल्याच्या वरती एक दोरा घ्यायचा आणि तो छान असा गुंडाळून घ्यायचा.
असं केल्याने काय होतं की जेव्हा आपण तेलामध्ये कारलं हे भाजून घेतो किंवा फ्राय करतो तेव्हा ते उघडलं सुद्धा जात नाही किंवा त्यामधला मसाला हा बाहेर सुद्धा येत नाही. ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे कारल्यामधला मसाला बाहेर न येण्यासाठी. तर इथे पाहू शकतात की कारल्याला मस्त असा दोरा हा गुंडाळून घेतला आहे आणि जेव्हा तुम्ही हे कारलं फ्राय करतात त्याच्यानंतर हा दोरा तुम्ही कट करू शकता, तो सहज निघून जातो. तर इथे सर्व कारल्यांना अशा प्रकारे दोरा हा गुंडाळून घ्यायचा, म्हणजे मस्त असे आपले कारलं अखंड राहतात, अजिबात तुटत नाही किंवा मसाला बाहेर येत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता की कारल्याला मस्त असा दोरा गुंडाळून घेतला आहे. तर इथे आपले सर्व कारली आता फ्राय करण्यासाठी तयार आहेत. तर चला मस्त असं चमचमीत कारलं फ्राय करून घेऊया. इथे आपला तवा सुद्धा गरम झाला आहे. आता यामध्ये एक दोन पळी इतकं तेल सोडून घेऊ. कारला फ्राय करण्यासाठी भरपूर तेल सुद्धा लागत नाही, दोन पळी तेल भरपूर होतं. तर तेल गरम झालं की यामध्ये बसेल तितकी कारली सोडून घ्यायची. तर इथे सुरुवातीला तीन कारली तेलामध्ये सोडली आहे आणि गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची. तर आपल्याला मंद आचेवर हे कारलं अलटून पलटून छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खालची बाजू भाजली गेली की कारलं थोडंसं पलटवून घ्या आणि प्रत्येक बाजूने कारलं छान खरपूस भाजून घ्या. कारलं भाजताना गॅसची फ्लेम ही कधीच मोठी ठेवायची नाही, अगदी लो फ्लेमवर म्हणजे मंद आचेवर कारलं छान खरपूस भाजून घ्यायचं, त्यामुळे ते चवीला सुद्धा छान लागतं. इथे आपलं कारलं छान भाजलं गेलं आहे, मस्त असं खरपूस भाजलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की एकही कारलं इथे अजिबात उघडलं नाही किंवा तेलामध्ये हे सुटलं गेलं नाही. दोरा लावल्यामुळे कारलं अगदी अखंड असं छान भाजलं गेलं आहे. तर आता आपण हे भाजून घेतलेलं कारलं काढून घेऊ आणि उरलेले सर्व कारलं आता ह्यामध्ये मस्त फ्राय करून घेऊ. आता तेलामध्ये जे काही उरलेलं कारलं आहे ते सोडून घेऊ आणि तुम्ही पाहू शकतात की सुरुवातीला जे दोन पळी तेल घेतलं होतं त्यामध्येच आपण सर्व कारलं हे छान भाजून घेत आहोत. आता हे सुद्धा कारलं आपल्याला अलटून पलटून छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे सर्व कारली छान अशी मस्त भाजून झाली आहेत आणि पाहू शकतात की मस्त चमचमीत वाटत आहे. आता आपण कारल्याला जो दोरा गुंडाळून घेतला होता तो काढून घेऊ आणि तुम्ही पाहू शकतात की हा दोरा सहज निघत आहे आणि दोरा काढून झाल्यावर तुम्ही पाहू शकता की कारलं जसंच्या तसं आहे, अजिबात कुठे यामधला मसाला सुद्धा निघाला नाही. तर इथे बाकीच्या कारल्यांना जो दोरा गुंडाळून घेतला आहे तो सुद्धा काढून घेऊ. तर अशा प्रकारे जेव्हा आपण कारलं बनवतो तेव्हा ते चार ते पाच दिवस सहज टिकतं, खराब होत नाही. सुरुवातीला तर दोन दिवस ते बाहेर राहतं, त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि जेव्हा तुम्हाला खायचं आहे त्यावेळेस तुम्ही बाहेर काढून ते तव्यावर थोडंसं गरम करून खाऊ शकतात. असं कारलं चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खरंच अप्रतिम लागतं आणि दोरा गुंडाळल्यामुळे तुम्ही पाहू शकतात कारलं जसंच्या तसं आहे, अजिबात तुटलं नाही, मसालासुद्धा बाहेर आला नाही.
तर इथे मस्त असं चमचमीत आपलं भरलं कारलं तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.